उद्धव ठाकरे शिवसेनेच्या वतीने डॉ. बाबासाहेब आंबेडकर चौकात हिंदी भाषा सक्तीची होळी. उद्धव ठाकरे शिवसेनेच्या वतीने शेवगाव शहरामधील डॉ. बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये आज रविवार दिनांक 29 रोजी हिंदी भाषा सक्तीची होळी करण्यात आली. यावेळी शेवगाव तालुका व शहर शिवसेना महिला आघाडी युवा सेना यांच्या वतीने शासन निर्णयाच्या आदेशाची होळी करण्यात आली व शासनाच्या विरुद्ध यावेळी घोषणा देण्यात आल्या. शिवसेना शेवगाव तालुका प्रमुख ॲडव्होकेट अविनाश मगरे यांनी राज्य सरकारवर टीका करताना सांगितले की देशाचे पंतप्रधान एकीकडे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देतात आणि महाराष्ट्रामध्ये त्यांचे मुख्यमंत्री मराठी भाषा व मराठी माणूस नेस्तनाबूत कसा होईल यासाठी जोरदार प्रयत्न करतात, परंतु संपूर्ण महाराष्ट्रात शासनाच्या विरुद्ध तीव्र संतापाची लाट तयार झालेली असून त्याची किंमत सरकारला मोजावी लागेल असा इशारा मगरे यांनी दिला. यावेळी विधानसभा संघटक शेवगाव पाथर्डी पुष्पाताई गर्जे, कोमल पवार, अलिफा शेख, नीलाबाई शिंदे, आसराबाई आगाशे यांच्यासह शिवसेना तालुका उपाध्यक्ष शिवाजीराव मडके, ॲडव्होकेट विजय कराड, शामराव ठोंबरे, पांडुरंग नाबदे, ब्रह्मनाथ डाके, दीपक गिरे, देविदास खरात, सतीश हत्ते, कानिफ कर्डिले, माजी जिल्हा परिषद सदस्य रामभाऊ साळवे, रमेश पाटील, हिवाळे मामा, बाळू गवते, गणेश बडे, चंद्रभान कोरडे, विशाल घुटे, किसनराव डाके, अक्षय बोडके, सत्तेश्वर बोडके, देविदास खरात, गणेश कोल्हे व इतर शिवसैनिक यावेळी उपस्थित होते. शेवगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष मुटकळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार अरविंद चव्हाण, पोलीस हवालदार देविदास वाघमारे, पोलीस हवालदार आबा गोरे, अस्लम शेख, गोपनीय शाखेचे चंद्रकांत कुसारे यांनी यावेळी चोख बंदोबस्त ठेवला.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या वतीने आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे या हुकुमशाही सरकारने जो GR काढला आणि हिंदीची भाषा ही पहिलीपासून सक्तीची करायची ठरवली, ती भाषा हा जो निर्णय आहे, शासन निर्णय रद्द झाला पाहिजे. आज जर आपण पाहिलं तर एकीकड जे उद्धव ठाकरे साहेब, आदित्य साहेब, राज साहेब यांच्यासारखे मराठी भाषा जिवंत राहावी यासाठी लढा देत आहेत, परंतु हे सत्ताधारी जर पाहिले तर हे सत्ताधारी इकडं मोदी शहाला खुश करण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस कसा अडचणीत येईल, ही मराठी भाषा कशी संपवता येईल असा प्रयत्न या मुख्यमंत्र्याच्या माध्यमातून चाललेला आहे. परंतु हा मराठी माणूस महाराष्ट्रामधला पेटून उठलेला आहे आणि ही जी हुकुमशाही या फडणवीस सरकारची ती पूर्णपणे उलथून टाकल्याशिवाय शिवसेना स्वस्थ बसणार नाही. उद्धव साहेबांच्या आदेशानुसार आज आम्ही शेवगाव
मी पुष्पाताई गर्जे, शिवसेना विधान संघटक, पाथर्डी, शेवगाव तालुका. महिला आघाडीच्या वतीने आज इथं रस्ता रोको केलेला आहे. शासनाने जो हिंदी
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.